आज आहे माझ्या प्रेग्नेन्सी मिनी ब्लॉगचा डे 5 आणि गाडीवर फिरायची अशी तिघांची मज्जा ना आता थोडेच दिवस राहिलेली आहे, कारण की येत्या 3-4 महिन्यातच आहे ना आम्ही तिघाचे चौघजण होणार आहेत. त्यानंतर ना एवढं गाडीवर फिरणं मला पॉसिबल होणार नाही आहे. असो, आज मस्त अशी वैशूच्या घरी गेलेली होते मी, कारण की खूप दिवसानंतर भेट झाली तिच्यासोबत. मस्त असा क्वालिटी टाईम स्पेंड केला आम्ही. परत मला घरी यावं लागलं, कारण की मला कॉलेजला जायचं होतं. त्यासाठीच आहे ना मग कार घेतली आणि कारमध्येच गेलेली होते. आता तुम्ही मला म्हणता की गाडीवर एवढं फिरत वगैरे जाऊ नको म्हणून, तर नाही मी एवढं ट्रॅव्हलिंग करत, मी माझी स्वतःची काळजी घेतेच आहे. असो, नंतर कॉलेजला जावं लागलं. आता परत तुम्ही मला म्हणता की कॉलेज कशाचं चालू आहे म्हणून, तर असं काहीही नाही आहे. माझी कॉलेज डिग्री सगळं कंप्लीट झालेलं आहे. थोडंफार डॉक्युमेंटेशनचं काम होतं, तेच करण्यासाठी मी गेलेली होते. आणि माऊसोबत असल्यामुळे ना तिने तिथून गार्डनमधून आहे ना मस्त असे फ्लावर्स कलेक्ट केलेले होते, कारण की तिला काहीतरी क्रिएटिव्हिटी करायची होती. तुम्ही बघतानाच पुढे तिने ना मस्त अशी ना फ्लावरचे असं मस्त ब्रासलेट बनवलेलं होतं. ब्रासलेट कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजकाल ना बाहेर गेल्यानंतर किंवा बाहेरून आल्यानंतर ना खूप दमल्यासारखं किंवा खूप थकल्यासारखं वाटतं, असं वाटतं लगेचच झोपी जावं म्हणून. पण कशाचं काय, घरातले कामं काही सुधरून देत नाहीत. घरातले कामं वगैरे केले आणि परत आहे ना मग आराम केला. Thanks for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.